नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, समय आपलं चक्र नेहमी बदलत असतो. जीवनात आता जरी काळोख असतो, थोडा बुडून जाईल, पण हिमतीने पुन्हा पोहून जाईल. अरे जिंदगी तू बघ, मी पुन्हा जिंकून जाईल. मित्रांनो, या घटनेमध्ये एकेकाळी एक राज्य होते. त्या राज्याच्या राजाचे सर्व मित्र राज्यांशी खूप चांगले संबंध होते. म्हणजेच तो सर्वांचा चांगला मित्र होता. ह्या राजाच्या दरबारामध्ये सर्वांचं येणं जाणं चालू असायचं. त्यामुळे सर्व राज्य त्यांच्यासाठी काही ना काहीतरी पाठवत असायचे. कधी दागिने असोत, कधी काहीतरी खाण्यासाठी, कधी कपडे असोत, नेहमी काही ना काही भेटवस्तू द्यायचे. एके दिवशी त्याच्या दरबारात दूरदेशचा पाहुणा आला आणि जाण्याच्या वेळी राजाच्या पाहुणचाराने आनंदित होऊन त्याने राजाला एक मौल्यवान दगड भेट दिला, म्हणजे भेटवस्तू दिली. राजाला तो दगड खूप आवडला. तो दगड खूप मौल्यवान होता. त्याने आपल्या मंत्र्याला त्या दगडातून देवाची मूर्ती बनवण्याचा आदेश दिला. राजाला ती मूर्ती आपल्या महालात बसवायची होती. राजाची परवानगी घेऊन मंत्री एका कारागीरकडे जातो. त्या कारागिराला दगड देऊन त्याच्यापासून चांगली मूर्ती बनवायला सांगतो आणि हे काम दहा दिवसात पूर्ण व्हायला हवे. त्या बदल्यात तुला जे हवं आहे ते मिळेल आणि त्याचबरोबर तुला शंभर सोन्याच्या मोहरा देखील भेटतील. हे ऐकून कारागिराला खूप आनंद होतो. सर्व सामान घेऊन त्याने कामाला सुरुवात केली. आता तो दगड फोडू लागला, जेणेकरून त्याला दगडापासून चांगली मूर्ती घडवता येईल. दगडाला अनेक वेळा मारूनही दगड फुटला नाही. त्या दगडावर त्याने जवळपास पन्नास वेळा प्रहार केला आणि पुन्हा पुन्हा प्रहार करतच राहिला करतच राहिला, पण तो दगड तुटला नाही. शेवटी एक प्रहार केल्यानंतर तो म्हणतो, आता हे काम माझ्याकडून होणार नाही. अरे, इतक्यांदा प्रहार करूनही हा दगड तुटला नाही, मग आता काय तुटणार? मग तो दगड त्या मंत्र्याला परत देतो आणि सांगतो की ह्या दगडापासून मूर्ती बनवता येणार नाही. पण मंत्र्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मूर्ती घडवून आणायची होती, कारण हा राजाचा आदेश होता. मग मंत्री तो दगड दुसऱ्या एका साधा कारागीरकडे घेऊन जातो. जसं तो कारागीर पहिला प्रहार करतो दगडावर, तो दगड लगेच तुटला. मग तो कारागीर त्या दगडाची मूर्ती बनवायला सुरुवात करतो. त्याने मूर्ती बनवून मंत्र्याला दिली. मंत्र्याने त्याला सोन्याच्या मोहरा दिल्या. मंत्री जाताना एकच विचार करतो की आधीच्या कारागिराने शेवटचा अजून एक प्रयत्न केला असता, शेवटचा अजून एक प्रहार केला असता, तर ह्या सोन्याच्या मोहरा त्याच्या झाल्या असत्या. मित्रांनो, ही छोटीशी आणि प्रेरणादायी कहाणी आपल्याला काय शिकवते? कधी कधी आपण खूप मेहनत करतो, पण तरीही काम अर्ध्यातच अपूर्ण सोडतो आणि विचार करतो की आतापर्यंत नाही झाले तर भविष्यातही होणार नाही आणि कदाचित हे माझ्यासाठी नाहीच आहे, हे माझ्या नशिबातच नाही आहे, माझ्याकडून होणारच नाही. पण मित्रांनो, खरं तर तुम्हाला आणखी एकदा प्रयत्न करणे आवश्यक आहे.
थोडेसे कष्ट, थोडे धैर्य, तुमची हिंमत आणि चिकाटी आवश्यक आहे. कदाचित असंही होऊ शकतं की ज्यावेळी तुम्ही ते काम सोडत आहात त्याच्या पुढच्याच वेळी ते काम होणार असेल, पण तुम्ही ते सोडून दिलं, आपले गोल सोडून दिलं, आपल्या स्वप्नांचा त्याग केला, तुमचा विजय सोडून दिला. मित्रांनो, काही काळ तुमचे काम झाले नाही म्हणून असा अर्थ होत नाही की तुम्ही थांबलं पाहिजे किंवा सोडून दिलं पाहिजे. कठोर परिश्रमाचा परिणाम नक्कीच दिसून येतो. काहींना लवकर तर काहींना उशिरा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे हार मानू नका, फक्त मेहनत करत राहा. आपले काम पूर्ण करण्यासाठी नवीन मार्ग शोधत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमचे उद्दिष्ट मिळतील आणि जेणेकरून तुम्ही यशस्वी व्हाल. कारण तुम्ही थांबलात तर दुसरी कोणीतरी त्या सोन्याच्या मोहरा घेऊन जाईल. मित्रांनो, जाताना परत एकदा मी सांगेल, आपल्या देवाच्या आशीर्वादाने, आपल्या खऱ्या प्रेमाने, आपल्या परिवाराच्या प्रेमाबरोबर, आपल्या परिवारासोबत आणि आपल्या मेहनतीने असं करून दाखवा की जगाला वाटेल करावं तुमच्यासारखं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.